इथे वडे बनवताय आता. काय काय बनवताय?
वडे वडे
वडे कस? तर आता मामदाचं जेवण आज.
सगळे राणे कंपनीने त्याची सेवा चाकरी केलेली आहे मान्य करून.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, Sanket rane आपल्या नवीन व्हिडिओ हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज विसर्जनाचा दिवस आहे. कधी अकरा दिवस झाले समजले नाही. तर आपला लाडका बाप्पाचं विसर्जन आहे. तुम्हाला दाखवणार आहे आपल्या कोकणातील पारंपरिक विसर्जन सोहळा कसा आहे तो. तर मित्रांनो, चॅनलवरती कोण नवीन असेल चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे तुम्हाला नवीन दाखवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग तुम्हाला संपूर्ण विसर्जन सोहळा दाखवणार आहे मी आमच्या राणेवाडीतील सुकळवाड malvan मधील. इथे वडे बनवताय आता. काय काय बनवताय?
वडे वडे
वडे कसले?
तांदळाच्या पिठाचे,
हा,
उडदाचं पीठ, चणा डाळ, मेथी, धने, तांदूळ सगळं घालून वड्याचं पीठ तयार केलं.
काय बोलताय? धने. ते बघा.
होय होय होय. हा आणि.
तर आता मामदाचं जेवण आज.
सगळे राणे कंपनीने त्याची सेवा चाकरी केलेली आहे मान्य करून घे. सगळं कल्याण कर. त्यांच्या मनोकामना काय असते ते परिपूर्ण कर. त्यांका फुलाचा राख बाहेर परदेशी असं त्यांका सुखी ठेव. ते धंद्यात त्यांका यश दी. त्यांची सेवा चाकरी कर. त्यांची मनोकामना पूर्ण कर. अशी त्यांका फुलात राख महाराजा समर्था. तसेच राणेदेव महाराजा समर्था या अन्नपूर्णा देवी प्रत्येकांना या का- दरवर्षी जसे ओटी भरतं तसे ओटी भरलेली आ ते मान्य करून घे. सर्व कल्याण कर. अशी सेवा चाकरी करून घे. सगळ्यांका सुखी ठेव.
सर सोंड वक्र सर सोंड वक्र दादा माझा वटपाय वटपाये सन्ना संकटे पावावे निर्वाही रक्षा सुरवर वंदना. तर आता राऊतवाडीचे गणपती चालले आहेत, तर आमचे राणेवाडीचे नंतर गणपती जाणार आहेत. मग दाखवतो राऊतवाडीतले गणपती. बघा. गणपती बाप्पा मोरया. तर अजून एक राऊतवाडीतला गणपती चाललेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती उंदीर मामा की. तर सगळेजण पाया पडणार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी चैन पडेला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाना पिण्याची. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती बाप्पा मोरया. तर गणपती चाललेत आपल्या गावाला, पुढच्या वर्षी आपल्या भेटीला येणार बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर आता या जागेत गणपती ठेवणार आणि इथेच आरती करणार आणि पुढे विसर्जन होणार. चांगली अशी व्यवस्था केलेली आहे इथे गणपती ठेवायची. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा मंगल मूर्ती. आरतीची तयारी करण्यात येते इथे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती दर्शन माते माना. दुध गौरी गुमरा दुध गौरी गुमरा चंदनाची उडी चंदनाची उडी. वंदना सरसोंड वक्र सरसोंड वक्र वटपाये सदना वटपाये सदना शंकाशी पावावे निर्वाही रक्षा वंदना. आता थोड्याच वेळात विसर्जन होईल गणपतीचं. तर इथे आता प्रसादित करणार येणार.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी चैन पडे ना. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. नीट घ्या नीट. इथे बघा, गणपती बाप्पा मोरया. असं राव, असं राव, असं राव. ए, पुढे जावा जरा, पुढे जावा. हा बस इथे, ए, बस बस बस. ए राव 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 रे. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी लवकर या, चैन पडेला आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. पुढच्या वर्षी लवकर या, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, चैन पडेला आम्हाला. मोरया. तर विसर्जन झालेलं आता. आता सगळे प्रसादी वाटतात. अकरा दिवस मनोभाव सेवा केलेली भक्तांनी या आणि आज आपला लाडक्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. तर सर्व भक्तजन भावूक झालेले आहेत.